बोला हर हर महादेव, ओम नमः शिवाय,
महादेव, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बम बम बोले. इकडे पाऊस चालू आहे,
ए बाका, जल्दी चलो, बारिश आ रही है, जल्दी जल्दी.
इकडे पाऊस चालू होणार आहे. बघा, मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आम्ही चाललो आहे पवना डॅमला आणि इकडे आता जाताना आम्हाला पाऊस लागला आहे रस्त्यामध्ये. याच्या आधीचा व्हिडिओ लोणावळ्यापर्यंत आहे. हा पुढचा पार्ट 2 जो आहे तो पवना डॅममधले जे मंदिर आहे त्याच्यामधलं सीन दाखवणार आहे. पण एकदम जबरदस्त पाऊस चालू आहे जोरदार. हे बघा, इकडे डोंगरावर एवढा पाऊस आहे की डोंगर पण दिसत नाही इकडचा. जबरदस्त सीनरी.
वाघेश्वर 719. वाघेश्वर कुठे?
वाघेश्वर मंदिरात जाणार आहे आम्ही.
तिथे एकूणच दाखवत आहे
पवना डॅम मधले वाघेश्वर मंदिर जे
इथून का तिकडून?
पावसाळ्यात 4-5 महिने पाण्याखाली असतं
इथून इथून
एकदम एक्झॅक्ट
आणि उन्हाळ्यात 2-3 महिनेच ते आपल्या दर्शन भेटतं.
19.
बघा
थोडं थोडं.
इकडनं नाही, ही पावना आहे, पावना, पावना नदी, याला कंटिन्यू पाणी असतं.
इकडे बघा, नदीला बघा एन्जॉय चालू आहे. पवना नदी बघा पाणी चालू आहे, सगळे लोक एन्जॉय करायसाठी आले.
हा, कंटिन्यू डॅमचं पाणी कंटिन्यू चालू असतं. आता वरतून मग आपला डॅम दिसेल.
इकडे खाली पवना गाव आहे, सीनरी बघा कशी जबरदस्त.
वा, तिकोना समोर दाखव ना.
समोर जो किल्ला दिसतोय तो तिकोना आहे.
तीन कोण आहेत म्हणून त्याला तिकोना म्हणून. पहेरेदार. इथे कॅम्पिंग चालतं.
हे पवना कॅम्पिंग आणि इकडे दिसतोय तो डॅम.
कॅम्प
कॅम्पिंग साठी इकडे सोय, जर कॅम्पिंग साठी येत असेल तर इकडे थांबायची सोय इथे.
आपण हा इथून असं खाली गेलो. तो एक समोर एक किल्ला आहे तुंग, पण तिकडे तुंग
तुंगा किल्ला इकडून दिसत नाही, उतार तिकडून पूर्ण डॅमचा व्ह्यू दिसणार आहे आपल्याला बाहेर वरती चढल्याच्या नंतर.
आणि तिकोना
पोचलो आहे पवना डॅमला. आपल्या मागे बघू शकता एकदम मोठा असा पवना डॅम आहे आणि त्याच्या मागे तिकोना किल्ला आहे जो कोपऱ्यामध्ये दिसतोय तो.
समोरचा ह्याचा व्ह्यू बघ ना, पाण्याचा हा तिकडं पाण्यात,
हे बघा समोर दिसतोय तो तुंग किल्ला आहे,
तिकडं लोहगड आणि हा विसापूर.
इकडे लोहगड आहे.
आता मागे आहे तो तिकोना किल्ला इकडे मागे
तर हा समोरचा तिकोना, याला 3 कोणा आहेत म्हणून तो तिकोना.
तीन कोणा तिकोना आणि समोर तुंग आणि या साईडला आहे लोहगड. ते लोक तुंग किल्ला आहे आणि हे बघा सूर्य आहे अजून आणि मागाशी पाऊस होता. मस्त असं सिनरी. त्याला पूर्ण पाण्याची लेवल अजून वाढेल. ते आपल्याला माहिती सांगतील किल्ले. आता पाऊस जर चालू झाल्यावर अजून याचे पाण्याची पातळी वाढेल. अजून थोड्या दिवसांनी पावसाळ्यात इकडे कॅम्पिंगसाठी वगैरे भरपूर पब्लिक पुणे मुंबई असं बाहेर येतात फिरण्यासाठी. आता आम्ही पवना डॅमच्या खाली चाललेलो आहे, म्हणजे आतमध्ये जिकडे तो सूर्य मंदिर आहे, शिव मंदिर, वाघेश्वर मंदिर, त्यात दर्शन घेण्यासाठी फक्त 4 महिने आपल्याला दर्शन भेटतं त्याचं, बाकी ते 8 महिने ते पाण्यामध्ये
वाघेश्वर पूर्ण 4 महिने फक्त दर्शन होत, बाकी 8 महिने पाण्यात असत.
असतं. परत आम्ही पवना डॅमचं पाहिलंय,
पांडवकालीन
8 महिने पाण्यात.
पाण्यात असत. डॅम मध्ये आहे ना ते मंदिर,
हे पांडवकालीन मंदिर आहे, पूर्ण दगडामध्ये बांधकाम आहे.
दगडाचं स्ट्रक्चर.
खाली आलेलो आहे आम्ही, मंदिरात जायचंय. पार्किंग बहुतेक या साईडला आहे तिथे
नाही मंदिर कुठे आहे इकडे? सरळ आहे का? बरोबर मधोमध गाडी घालायची, खार खार खार. हे फक्त ट्रॅक्टरचेच कामाचे.
टेकले असते.
मोठे टायर वाले.
10 टायर आणणार पुढच्या वेळेस आता. बघा गावातून एकदम जुनी घरं, भरपूर गाड्या आहेत, गाडी कुठे लावायची असा प्रश्न आहे. हे बघा आम्ही आलेलो आहे डॅममध्ये, आता खाली उतरलेलो आहे. इकडे मागे दिसतंय इकडे मंदिर आहे, तिकडे जाण्यासाठी आम्ही रस्ता सापडतोय. इकडे ह्या साईडला गाडी पार्किंग केलेली आहे. आणि हा बघा तिकोना किल्ला आहे, हा दिसतोय तो तिकोना आहे. ह्या साईडला मागे दिसतोय तो तुंग आहे आणि त्याच्या साईडला तिकडे पुढे लोहगड आहे. आणि हे आहे मागं शिव मंदिर. पावसाळ्यात इथे पाणी असते पूर्ण आणि हे मंदिर पावसाळ्यात पाण्याखाली असते. त्याचं दर्शन आपल्याला फक्त उन्हाळ्यातले 4 महिन्यात दिसतंय, नंतर आपल्याला याचं दर्शन भेटत नाही. तर आपलं नशीब चांगलं की आपण उन्हाळ्यात म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला आलोय, त्यामुळे आपल्याला दर्शन भेटते. पूर्ण दगडामध्ये मंदिर असं.
हे पूर्ण 8 महिने पाण्यामध्ये असतं हे मंदिर, तर 4 महिने उन्हाळ्यामुळे. बघा इकडे या साईडला आहे तो pavana lake आहे. आणि हे जे मंदिर गणपती बाप्पा. बोला हर हर महादेव, ओम नमः शिवाय,
महादेव, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बम बम भोले. आम्ही दर्शन घेतलेले मंदिरात. दर्शन घेऊन एकदमच प्रसन्न वाटते. जी पिंडी आहे शंकराची ती पूर्ण म्हणजे ओरिजिनली ते पाणीच निघते त्याच्यामध्ये, पूर्ण पाण्यातच आहे.
पाण्यातच असते.
बाकी <clears throat> साईडला सगळं कोरडं आहे, पण जी पिंडी आहे ना ती ओली आहे पूर्ण.
बोल.
म्हणजे बाहेर त्या जागेत एकदम ते थोड्या वेळात अंधार होईल, सनसेट होणार आहे. आता आम्ही इथून निघणार आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय. इकडे पाऊस चालू आहे, इकडे पाऊस चालू होणार आहे आता.